एसटी प्रवर्गातून आरक्षणासाठी बंजारा समाज आता आक्रमक झालाय आणि वाशिम जिल्ह्यातल्या रिधोरा इथं Banjara Samaj Rasta Roko आंदोलन करणारे. हे आंदोलन आता नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर करण्यात येणार आहे आणि अकोला नांदेड राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करण्यात येणार आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळ यांनी.
गोर बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी राज्यभर आंदोलन, धरणे, उपोषण केले जात आहेत. मात्र राज्य शासनानं याची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळं आज गोर बंजारा समाजाच्या वतीनं नागपूर मुंबई या समृद्धी महामार्गावरील वाशिम जिल्ह्यातील या रिधोरा फाट्यावरती रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे आणि या दरम्यान कुठलाही प्रकार घडू नये यासाठी पोलीस दलाच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीतच या आंदोलनाला अकरा वाजता सुरुवात होणार आहे आणि या आंदोलन दरम्यान त्यांच्या मागण्या कितपर्यंत शासन दखल घेणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. Ganesh Mohale, Zee Media, Ridhora, Washim.
Zee चोवीस तास.